मामाच्या गावाला जाऊया एक कॉन्सेप्ट म्हणून कृपया स्वीकार करा. आजच्या मुलांना सुद्धा emotional intelligence, behavioural flexibility, adjustment according to the time. आजच्या युगामध्ये मुलं आपल्याकडे आपल्या घरी एज्युकेशन आणि क्लासेसच्या या जंजाळामधनं आपल्या घराच्या बाहेर पडेनाशी झाली आहेत आणि आईबाबांचा जीव मुलांमध्ये एवढा अडकलेला आहे की त्यांना ते स्वतःपासून दूर घेऊन जायलाच अलाव करत नाही आहेत. नातलगांकडे गेल्यानंतर मुलांच्या ज्या डिमांड्स असतात त्या डिमांड्स काही पूर्ण होत नाहीत, कारण आतून व्हॉलंटरीली मागण्याची इच्छाच मुलं स्वतःहून बरोबर नियंत्रणामध्ये आणतात. आणि घरी कसं असतं, मुलांना सर्वाधिकार दिल्यासारखं वातावरण आजकाल आहे. त्यामुळे TV असला की रिमोट त्यांच्या हातात, कम्प्युटर घरात असेल तर मुलांच्या हातात, मोबाईल असेल तर मुलांच्या हातात. या सगळ्या लाईफस्टाईलमधून मुलांना जो एकाधिकारशाहीचा आपल्या स्वभावामध्ये आणलेला एक कंगोरा असतो ना, त्याच्यावरही नियंत्रण मिळवायला हळूहळू दुसऱ्या घरात गेल्यानंतर सवय लागायला लागते. हा खरं तर सगळ्या पालकांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यानंतर लेकरांना कसं सांभाळायचं हे धर्मसंकट सगळ्या पालकांसमोर येऊन उभं राहतं. मुख्यतः त्या फॅमिलीजमध्ये जिथे दोघंही पालक वर्किंग आहेत. आपल्याकडे एक प्रसिद्ध गाणं आहे, झुकू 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया मामाच्या गावाला जाऊया. मामाच्या गावाला जाऊया हे टायटल आजच्या व्हिडिओचं आपण ठेवूयात. काय अर्थ असेल बरं याचा? मग मामाच्या घरी, आजी आजोबांच्या घरी जाणं, उन्हाळ्याच्या सुट्ट्या तिथं घालवणं हा उपक्रम पूर्वी छान चालत असे. आजच्या युगामध्ये मुलं आपल्याकडे आपल्या घरी एज्युकेशन आणि क्लासेसच्या या जंजाळामधनं आपल्या घराच्या बाहेर पडेनाशी झाली आहेत आणि आईबाबांचा जीव मुलांमध्ये एवढा अडकलेला आहे की त्यांना ते स्वतःपासून दूर घेऊन जायलाच अलाव करत नाही आहेत. मग अशा वेळी अशा वातावरणामध्ये जर का खरंच तुमच्या लेकरांना मामा असेल, काका असेल, मावशी असेल, आत्या असेल, अशा कुठल्या तरी नातलगाच्या घरी या उन्हाळ्याच्या सुट्टीत जरूर पाठवा.
हा संदेश पालकांना मी कशासाठी देतोय आणि त्याच्यामध्ये त्या मुलांच्या व्यक्तिमत्व विकासाची, मानसिक विकासाची आणि भावनिक विद्वत्ता वाढवण्याची निश्चितपणे पाळंमुळं आहेत. आपली मुलं आपल्यापासून आपल्या ॲब्सेन्समध्ये जर का नातलगांकडे गेली तर हट्ट करणं विसरून जातात. नको नको त्या त्याच त्या मागण्या बंद होतात. मुलं नव्या वातावरणाशी ॲडजस्टमेंट करायला शिकतात. मुलं मामाला, मामीला, आत्याला, मामाला, काकाला, काकूला, मावशीला, काकाला आपले पालक तिथं गेल्यानंतर समजू लागतात. आणि अर्थातच येतो तो म्हणजे मानवी एक्सचेंजेसचा, ॲडजस्टमेंटचा विषय. निश्चितपणे त्यांना एक दरी जाणवते की आई वेगळी, मामा वेगळा, मामी वेगळी, बाबा वेगळा, काका वेगळा, काकू वेगळी. आणि जेव्हा ही गॅप मुलांना जाणवते तेव्हा त्यांना त्यांच्या ॲडजस्टमेंटचं क्षेत्रसुद्धा समजतं की मला कशा पद्धतीने वागायला पाहिजे जेणेकरून मला या वातावरणामध्ये, या घरामध्ये सुद्धा समरस होता येईल. बरेचदा नातलगांकडे गेल्यानंतर मुलांच्या ज्या डिमांड्स असतात त्या डिमांड्स काही पूर्ण होत नाहीत, कारण आतून व्हॉलंटरीली मागण्याची इच्छाच मुलं स्वतःहून बरोबर नियंत्रणामध्ये आणतात. आणि त्यांना हळूहळू कळायला लागतं की खाणं असो, फिरणं असो, बाहेरचं खाणं असो, आईस्क्रीम असो, चॉकलेट्स असो, आवडीचे पदार्थ असो किंवा कुठेतरी टाइमपास करण्याची साधनं म्हणून मोबाईल असो, गेम असो किंवा गेमिंग असो किंवा व्हॉटएव्हर TV असो, या सगळ्या बाबतीत अचानक कल्चर चेंज झालेलं त्यांना जाणवतं. आणि घरी कसं असतं, मुलांना सर्वाधिकार दिल्यासारखं वातावरण आजकाल आहे. त्यामुळे TV असला की रिमोट त्यांच्या हातात, कम्प्युटर घरात असेल तर मुलांच्या हातात, मोबाईल असेल तर मुलांच्या हातात. या सगळ्या लाईफस्टाईलमधून मुलांना जो एकाधिकारशाहीचा आपल्या स्वभावामध्ये आणलेला एक कंगोरा असतो ना, त्याच्यावरही नियंत्रण मिळवायला हळूहळू दुसऱ्या घरात गेल्यानंतर सवय लागायला लागते. म्हणून कमीत कमी 8 दिवस ते 15 दिवस मुलांना आपल्या घरापासून दूर जो कुठला नातलग, जो कुठला जवळचा रक्ताचा संबंधी तुम्हाला निवडता येईल आणि त्यांना व्यवस्थित विश्वासात घेऊन जर का तुमच्या मुलांना तुम्ही तिकडे पाठवलं तर मुलाच्या व्यक्तिमत्व विकासासाठी हा एक मोठा व्यवस्थित उचललेला पावलाचा आणि नवीन पायंडा तुमच्या घरात पडू शकतो.
या 15 दिवसामध्ये मी तुम्हाला सांगतो, घरून गेलेला मुलगा आणि वापस आलेला 15 दिवसांनी आलेला मुलगा किंवा मुलगी अपत्य पूर्णपणे बदललेलं असतं. यासाठी नाही की त्याला मामा लाड करत नाही, काका लाड करत नाही, काकू लाड करत नाही, मामी लाड करत नाही, यासाठी की लाड सगळे तसेच्या तसेच त्याच क्वालिटीचे असले तरी तिथं असलेल्या बहीण भावंडांशी ॲडजस्टमेंट करावी लागते. तिथे असलेल्या त्या त्यांच्या कॉलनीमधल्या मुलांशी जमवून घ्यावं लागतं. त्या स्वतःला कायम मोबाईलमध्ये आणि लॅपटॉप्समध्ये आणि आयपॅड्समध्ये गुंतवून ठेवण्यापेक्षा त्याला स्वतःला त्याचं माइंड अप्लाय करून बरेचसे निर्णय घ्यावे लागतात. So decision making becomes important for him. कुठल्या वेळेस काय बोलावं याची जिभेवर सावधानता यायला सुरुवात होते. ऐकल्यानंतर त्याला रिॲक्ट करायचं की नाही याची मॅच्युरिटी हळूहळू त्याच 15 दिवसात मुलांना यायला लागते. त्यांच्या कम्फर्ट झोनमधून निघून त्यांना त्यांच्या कम्फर्ट झोनला ब्रेक करून काही आरामाच्याही पलीकडच्या गोष्टी कष्टप्रदसुद्धा करायची सवय लागते. माझा अनुभव सांगतो मी तुम्हाला. माझ्या घरामध्ये आम्ही तिघं भावंड, परंतु जसं लहानपणी मला मामाकडे जायचा प्रसंग यायचा त्यावेळेस त्यांच्या घरातलं वातावरण आणि आमच्या घरातलं वातावरण हा पहिला मुद्दा माझ्या लक्षात यायचा. दुसरी गोष्ट म्हणजे आईबाबांशी असलेलं मुलांचं नातं, त्यांच्या घरातली पद्धत वेगळी, आमच्या घरातली पद्धत पूर्णपणे वेगळी. आमच्या घरामध्ये आणि त्यांच्या घरामध्ये टोटल दिवसभराचा जो रुटीन तो पूर्णपणे वेगळा. त्यांच्याकडे शेत, आम्ही शहरी भागातले. त्यांच्याकडे त्या शेतीप्रधान संस्कृतीचा बऱ्यापैकी पगडा, आमच्याकडे मात्र सगळा शहरी प्रधान संस्कृतीचा पगडा. आईबाबांचं वागणं अतिशय वेगळं आणि मामा मामीचं काका काकूचं वागणं एकदम वेगळं. आमच्या घरी आम्हाला हट्टाची कुठंही प्रोव्हिजन नव्हती, परंतु त्यांची मुलं मात्र हट्टाला सतत पेटलेली असायची. काही घरांमध्ये हे रिव्हर्स पण व्हायचं की त्या मुलांना सुद्धा हट्टाची काही प्रोव्हिजन नव्हती. खेळ निवडण्याची मुभा आमच्याकडे आम्हाला पूर्णपणे होती. अर्थात त्यावेळी कम्प्युटर्सही नव्हते, त्यावेळेस लॅपटॉप्सही नव्हते, त्यावेळेस आयपॅड्सही नव्हते, मोबाईल्सही नव्हते, परंतु खेळाच्या पद्धती शहरामधल्या आणि ग्रामीण भागातल्या पूर्णपणे वेगळ्या होत्या. जेवायच्या वेळा वेगळ्या होत्या, नाश्त्याच्या सुद्धा वेळा वेगळ्या वेगळ्या होत्या.
झोपायचं दुपारी सगळ्यांनी, आमच्याकडे कधी कंपल्सरी नव्हतं, त्यांच्याकडे ते कंपल्सरी असायचं काही घरांमध्ये. या सगळ्या गोष्टींमधनं आपल्या भावनांना, आपल्या मताला, आपल्या धाटणीला, आपल्या बनलेल्या स्वभावाला आणि संस्कारांना फाटा देत तिथं जी ॲडजस्टमेंट करावं लागली ना दरवर्षी, एका वर्षी नाही दरवर्षी वेगवेगळ्या नातलगांकडे जायचा भाग्य मला लाभलं. अर्थातच त्यामधनं भावनिक विकास, इमोशनल डेव्हलपमेंट अतिशय उत्कृष्ट झाली असं माझं स्वतःचं मत आहे. प्लस माझ्याकडचे, माझ्या घरचे संस्कार घेऊन त्या घरच्या संस्कारांना ॲडॉप्ट करण्याची फ्लेक्सिबिलिटी माझ्यामध्ये निर्माण झाली. त्याचप्रमाणे आजच्या मुलांनासुद्धा emotional intelligence, behavioural flexibility, adjustment according to the time, context आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कानांचा सदुपयोग, जिभेचा सदुपयोग आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं पूर्ण रुटीन चेंज पण होऊ शकतं. हा नवा साक्षात्कार मुलांना होऊ शकतो. नवीन नवीन गेम्स तिथे मुलं शिकू शकतात. नवीन नवीन पद्धतीने ह्युमन इंटरॅक्शन आजूबाजूच्या मुलांशी तिकडच्या झाल्यामुळे मुलांना नवीन भाषेचा लहेजा समजतो. मुलांची ओव्हरऑल डेव्हलपमेंट होण्यासाठी मामाच्या गावाला जाऊया एक कॉन्सेप्ट म्हणून कृपया स्वीकार करा आणि तुमच्या मुलाला, तुमच्या मुलीला तुमच्या पद्धतीने व्यवस्थित समजूत घालत दर उन्हाळ्यामध्ये किमान एक आठवडा आणि जास्तीत जास्त 2 आठवडे जरूर जवळच्या नातलगांकडे पाठवा. हा उपक्रम आजकाल व्यावसायिकरित्या सुद्धा घेतला जातोय, परंतु मी तुम्हाला रेकमेंड करेल, हात जोडून विनंती करेल की पैसे भरून अशा कॅम्प्समध्ये पाठवण्यापेक्षा real time, real relationship, real आस्था, रिअल प्रेम आणि रियालिटी चेक मुलांना मिळण्यासाठी आपल्या खऱ्या नातलगांकडे त्यांना पाठवा. त्यातनं त्यांची निश्चितपणे सुंदर विकासाची यात्रा सुरू होईल.